अनेकदा वर्षभर चर्चा चाललेल्या होत्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, ठीक आहे आज करू, ठीक आहे उद्या करू, ठीक आहे आता पुढच्या महिन्यात करू, असं करत करत मागं 40च्या आतच निर्णय घेतला, मी 60च्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाचा, मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो, तुम्ही आराम करा, तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझ्याबरोबर काम करत असताना मला आता सगळीकडे फिरावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हालाही झोकून देऊन काम करावं लागणार आहे. वरवर काम केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला खरोखरीच काम करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून आपण एकजूट त्या ठिकाणी बांधली तरच आपली वज्रमूठ अशा प्रकारची होणार आहे, हेही आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये कायम मला जीवाला जीव देणारे अनेक कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांना कधीच मी अंतर येऊ देत नाही, त्यांच्या सुखदुःखात कायम त्यांच्यासोबत असतो. ही उभ्या महाराष्ट्राला चांद्यापासून बांद्यापर्यंत माहिती आहे आणि अगदी स्पष्ट शब्दामध्ये माझी भूमिका मी त्या ठिकाणी केलेली असल्यामुळं कोणाच्याही मनामध्ये शंका कुशंका येण्याचं काही कारण नाही. कारण हे सगळं करत असताना अनेकदा वर्षभर चर्चा चाललेल्या होत्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, ठीक आहे आज करू, ठीक आहे उद्या करू, ठीक आहे आता पुढच्या महिन्यात करू, असं करत करत तुम्ही मला विचार करा की माझ्याबरोबर आज जवळपास 53 पैकी 43 आमदार येतात, 2 अपक्ष आमदार पाठिंबा देणारे देवेंद्र भुयार आणि संजय मामा शिंदे येतो, 9 विधान परिषदेच्या आमदारांपैकी 6 आमदार माझ्याबरोबर येतात. याचा अर्थ कुठंतरी मी घेतलेला निर्णय योग्य आहे म्हणूनच बहुमताने लोक माझ्याबरोबर आले ना. का मी त्यांना दमदाटी केली, हे येतो का नाही माझ्याकडं, नाही तर बघतोच तुझ्याकडं, असं काही केलं का? हे भुजबळ साहेब आज एवढे वरिष्ठ नेते आहेत, हसन मुश्रीफ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, धनंजय मुंडे आता एक नवा नेतृत्व म्हणून पुढे आलेलं आहे. अशा अनेक नेत्यांची नावं, रामराजे नाईक निंबाळकर त्या बाबतीमध्ये आपल्या बरोबर आहेत, असे अनेक सहकारी आहेत आणि त्याच्यामुळं आज हे पण नव्या दमाचे आमदार त्या ठिकाणी बरोबर आहेत. त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आज देशाचा सर्वांगीण विकास अमित शहा आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होतोय. केंद्र आणि राज्यात एका विचाराचं जर सरकार असेल तर विकास अधिक वेगाने होतो, हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. आज मी बारामतीकरांना तुम्हाला स्पष्ट सांगतो, बारामतीकरांचा काय विकास झाला?
कुठलीही संस्था ही आपल्या ताब्यामध्ये असते. माळेगाव कारखान्याचं काय सांगायचं आपण किशोरला सांगू शकतो, पुरुषोत्तम दादाचं काय असेल आपण दादाला सांगू शकतो, प्रशांत तिथं सांगू शकतो, दूध संघाला, खरेदी विक्री संघाला, मार्केट कमिटीला सांगू शकतो. त्याच्यामुळं आपल्या तालुक्याचा आजूबाजूच्या तालुक्यात तुम्ही महाराष्ट्रात बघा कुठल्याही तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि आपल्या तालुक्याची काय परिस्थिती आहे, ती काय जादूची कांडी नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.